अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी महाराज की जय. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आपण बघणार आहोत की नामस्मरण का करावे. नामस्मरण करण्याचे खूप असे फायदे आहेत, तर त्याच्याबद्दल मी आज थोडक्यात बोलणार आहे. तुमचं मन आनंदी राहतं, तुमच्या मनामध्ये वाईट विचार येत नाहीत किंवा निगेटिव्ह गोष्टी येत नाहीत. लोकांनी तुमच्याबद्दल काही बोललेलं असतं वाईट, मग तुमच्या मनात कसं सारखं सारखं तेच राहतं, हा मला असा बोलला, तो मला तसा बोलला. तर तुम्ही नामस्मरणामध्ये जर असाल तर तुम्हाला ह्या गोष्टीसाठी वेळच भेटत नाही विचार करायला. निगेटिव्ह गोष्टीला विचार करायला तुम्हाला वेळच नाही भेटत. आणि स्वामींचं नामस्मरण असेल किंवा कुठल्याही देवतेचं तुम्ही नामस्मरण करत असाल तर तुम्हाला विचारच करायला वेळ भेटत नाही. तुम्ही त्यांच्यामध्येच एवढं तल्लीन होता ना की वाईट गोष्टीकडं तुमचं विचार जायला तुम्हाला वेळच नाही भेटत. त्यामुळं हा एक फायदा होतो. आणि जरी समजा तुमच्या आयुष्यात संकट आले, तुमचे काही स्वप्न असतात ते नाही पूर्ण झाले तर तुम्हाला हा ठीक आहे, होतो त्रास, एखादा दिवस होतो, 4 तास होतो, पण तुम्ही त्याच्यातून ना बाहेर पडता, 101% बाहेर पडता. आणि स्वामींना तुम्हाला काही ना काही मार्ग नक्कीच दाखवतात. आणि तुम्हाला कुठल्याही संकटाशी लढायला अंतर्मनातून एक बळ भेटतं आणि ते खूप महत्त्वाचं असतं. तर हा एक फायदा होतो. आणि कुठल्याही संकटात तुम्हाला असं वाटतच नाही की तुम्ही एकटा आहेत. तुम्हाला वाटतं नाही, माझ्या पाठीमागं स्वामी आहेत किंवा स्वामी माझ्याबरोबरच आहेत, कुठलंही संकट येऊ दे मी का घाबरू. हा एक फायदाच आहे असं मी तरी म्हणते. परत ह्याच्याबरोबर एक तुम्हाला आणि पुण्याची पण प्राप्ती होते. तुमच्या डोक्यात वाईट विचार येत नाही, तुम्ही लोकांचं वाईट चिंतत नाही, तुमच्या हातून वाईट कृत्य पण कमी घडतात. मी म्हणत नाही की पूर्ण घडत नाहीत, आपण माणूस आहे, आपल्या हातातून पाप पुण्य दोन्ही होतं, पण जास्तीत जास्त पुण्य होतं, पाप थोडंसं कमी होतं. त्यामुळं आपल्याला पुण्याची प्राप्ती होते आणि त्याचबरोबर मीपणा कमी होतो. मग आपल्याला आपण कसं पहिलं म्हणतो की अध्यात्मात येण्याच्या अगोदर की मी केलं, मी हे मी केलं, ते मी केलं, मी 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 असं होतं. तर जेव्हा तुम्ही नामस्मरण करता किंवा अध्यात्माच्या मार्गावर असता किंवा स्वामींच्या नामस्मरणात असता तेव्हा तुम्हाला वाटतच नाही की ते तुम्ही केले. तुम्हाला असं वाटतं की हे सगळं स्वामींनी केले. त्यामुळे तुमच्यातला आपोआप मी हा गळून पडतो, त्यामुळे तुमच्यातला मीपणा कमी होतो. हा एक फायदा आहे. मनाची शक्ती वाढते, तुमचा स्वतःवरच विश्वास म्हणजे खूप वाढतो की हा मी हे करू शकते किंवा स्वामी माझ्याकडून हे करून घेतात. मग तुमच्यातला जी शक्ती असते, आपले अंतर्मनाची शक्ती, ती वाढण्यास पण फायदा होतो आणि प्रेमभाव वाढतो. म्हणजे प्रत्येक माणसाबद्दल तुम्ही बघण्याचा तुमचा दृष्टिकोन बदलतो. पुढच्या माणसाला तुम्ही समजून घेण्याचा प्रयत्न करता. त्याच्याबद्दल तुम्हाला जास्त असं नाही का वाईट म्हणजे विचार येत नाहीत त्याच्याबद्दल, हा असाच आहे, तो तसाच आहे, त्याचं असं होऊ दे, त्याचं आपल्या मनात ते येतच नाहीत. ॲटोमॅटिक ह्या गोष्टी बंद होतात तुमच्या आयुष्यात किंवा तुमच्या मनामध्ये यायचं. हा राग येतो पण तो तेवढ्यापुरता येतो आणि त्याच्यानंतर तुम्हाला जरी चुकलं तरी गिल्ट वाटतं नाही का, आपण हे चुकलं. मग आपण स्वामींना म्हणतो, स्वामी महाराज माझ्याकडून चूक झाली असेल तर मला क्षमा करा. मग हे पण तुमच्यात बदल होण्यास म्हणजे चालू होतं. आणि तुम्हाला नेहमी असं वाटतं की स्वामींना माझ्याबरोबरच आहेत. तुम्हाला असं कधी वाटतच नाही की तुम्ही एकटं आहेत. मग हे जे अंतर्मनाचं तुमची ताकद आहे ना, ती खूप महत्त्वाची आहे. आणि ह्यामुळं नामस्मरण करायचं. आपल्या स्वामींना गरज नाही आहे आपल्या नामस्मरणाची, त्यांचे खूप भक्त आहेत, पण आपल्याला त्यांची खूप गरज आहे. हां, आणि कधी कधी तुम्ही सोडता पण स्वामींना, माझ्याकडून पण होतो. मला कधी कधी माझ्या मनासारखं नाही झालं ना, का असं होतं नाही का, जाऊ दे केलं तरी असं होतं एक दोन दिवस, पण नंतर ॲटोमॅटिकच स्वामी तुम्हाला सोडूनच देत नाहीत. ते बरोबर लगेच तुम्हाला आणतातच, कुठं जाशील मीच आहे, कर नामस्मरण माझं, मग ते लगेच चालू होतं. आणि हे मला खूप वेळा अनुभव आले. मी त्यांच्यापासून राग राग वैताग कधी कधी लांब जायचा प्रयत्न केला ना, नाही जाणं होत. स्वप्नात तरी येणार, काहीतरी दृष्टांत दाखवणार, मग ऑटोमॅटिक आपण ओळखून घ्यायचं की स्वामींना आपली आठवण येते का नाही, त्यांचं लक्ष आपल्याकडं आहे, आपल्याकडं लक्ष. आपण जे स्वामींबद्दल ऐकतो ना, हे त्यांच्या मर्जीने ऐकतोय. त्यांची इच्छा आहे की आपण स्वामी भक्ती करावी, आपली नाही ही इच्छा. त्यामुळे त्यांचं नामस्मरण करत राहायचं. जरी समजा कधी तुम्ही रस्ता जरी भटकला ना, वाईट वाटून नाही घ्यायचं, होतं माणूस आहे, चुका होतात, परत यायचं आपल्या ट्रॅकवर आणि स्वामींचं नामस्मरण करायचं. बस एवढं केलं ना तरी भरपूर आहे आजकालच्या कलियुगामध्ये. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.